पाचोरा तालुक्यातील गाळण बुद्रुक येथील सुमारे 20 वर्षीय तरुणाचे मुंबई येथे अपघाती निधन झाल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. पाचोरा तालुक्यातील गाळण येथील शेतकरी प्रकाश पाटील यांचा एकुलता एक मुलगा राहुल पाटील हा मुंबई येथे खाजगी नोकरीत कार्यरत होता. दिनांक 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 4 वाजता त्याचे आकस्मिक निधन झाल्याची वार्ता परिवाराच्या कानावर येताच परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. गणेश चतुर्थी दिनी पाण्यात बुडाल्याने निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. तरुणाचा मृतदेह आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी पाचोरा येथे तालुक्यातील गार्डन येथे तरुणाचा मृतदेह आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी पाचोरा तालुक्यातील राहते गाव गार्डन येथे आणण्यात येत असून सकाळी 10 वाजेच्या सुमारास गार्डन बुद्रुक येथील राहते घरून अंत्ययात्रा निघणार आहे. तरुणाच्या पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे. तर गार्डन गावात यात्रोत्सव सुरू आहे. त्यातच अशा या दुर्दैवी घडलेल्या घटनेमुळे गार्डन पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.